नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आज मी ना जात आहे आप्पान त्यांच्याकडे, म्हणजे आमच्या मोठ्या ताईकडे. आणि संक्रांतीचं ना तिथेच घास टाकायचं आमचं आता आज होणार आहे. म्हणजे सवाशीण पित्तरचा सण जो असतो तो आम्ही तिथेच करणार आहोत. कारण ताई म्हटल्या दोघंजणं तिथे न करता आपण कुठे वेगळे आहेत म्हणे, इथेच करूया म्हणे. म्हटलं मग त्यासाठी आता मी चाललेली आहे. इथलं सगळं घरचं आवरून घेतलं आणि आता ताईन त्यांच्याकडे चालली. तर मस्त अशा खापराच्या पुरणपोळ्या आणि छान असा सण आपण साजरा करणार आहोत. आणि असा सोबत शेवटपर्यंत. आणि माझा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि आवडत असेल तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग. तसं आमचं शेत आणि आपण त्यांचं शेत ना 500 मीटरवर आहे आणि मळ्यात आम्ही राहतो ना, तर त्याच्यामुळे थोडं थोडं आहे अंतर. ज्याचं त्याचं जेवढं जेवढं शेत आहे ना तेवढं असं अंतर आहे. तर 500 मीटरवरच आहे, खूप काही लांब नाही आहे. तर आता मी पोचलेली आहे ताईन त्यांच्याकडे. तर बघा, मी तुम्हाला म्हटले ना संक्रांत करायची आहे आप्पा ताईंकडे. ताईंच्या पोळ्या पण होऊन चालल्या आहे बघा, मी येईस्तोर. मग मी ना लोळे भरायला बसली.
दोन जना मान पोळी.
हां, मग ताई तेवढंच पाणी द्या ना मला.
त्या तीन चार पोळ्या अशा जाईल.
ठोका.
नाही बोल लागे ते.
हां, शेवटी कणिकवरच राहत. तर मग मी बसली पोळ्या करायला. म्हटलं द्या बाकीच्या मी करते. तर ताई, सुनीता सगळे माझी मजाक घेत होते. म्हटलं माय मला जमतीस का नाही जमतीस, म्हणतं दमा करी दकस म्हणतं. तर ताई कशा बोलल्या बघा, <laughs> जरासं चटका लागेल ना हो माय. <laughs> त्यांना सगळ्यांना माहिती आहे हिला जमतात, ही करणारच आहे. मला बी जमस का नाही जमस का हो बाई.
बाया म्हणते तुला कसे शिकाडस.
जमा होई राहिनी ती मैदानागत.
जमा होई राहील.
तेरा ये ना बी तसंच होय हो माय. ते 13 इन ठिकाणी.
हा ना.
हा कितलं आकून नवीन एक कुकर जायला होत.
ती ताईना अशा बी पोळ्या वयत नाही का हो ताई? या पूर्ण लग्न टाइमला खूपच आहे होतं म्हणे ना अक्का ना, अक्कानाच ना अक्का.
हा हा उमाय त्यात निळ्या गार अशा गद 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 कापूस गतकी.
या वसंत टाइम बी अशाच होय तुम्हाला.
हा.
हा ते दखालून पायात असं सेम.
हम्म.
टाकी जायचं, जाऊ द्या.
नाही.
होई ना फाटी नाही राही.
थांब ना अजून. फाटे नाही राहील.
थोडंसंच पुरं ना मग ताई एवढं घालतं कवशी फाटी झाली ती पोळपाटवरच फाटी जायची आहे पाय लागता लागता.
हम्म.
झक्कास.
जाऊ दे, व्हिडिओ तर दिशी जाईल.
चांगली राहील त्या माने.
करू का मोठी होई राहिली ती.
हा मोठी राही.
हा.
हा ते पाचटा पाचटा ती बी पाचटी जाई. तेरा तसाच होई घे ती बी कणिक चांगल्या यावायला लाग्यात आणि येण्या बी चांगल्या यावायला लाग्यात.
तर ताई तर ताई नाही.
नाही ना बाई ना काही चित लागे नाही बिन त्याला. महिना पित्तरले भारी म्हणते.
पण ते असं ना नाही दिदात तर माय मग दिदात नाही.
भारी बने बाई.
थोडंसंच पुरत होतं.
साडे साडे उठनू चुलं चटाड पाणी ठेवे अंगणवट्टा झाडा तसाच बाबा.
पोळी
फाटणे नाही मला.
फिरती हा पोळी बरोबर.
जशी जशी पोळी दिसली का तशी तशी फिर.
गावाकडे आलं ना असं खूप छान वाटतं, एकत्र सण केला आणि सगळं वातावरण वेगळं होऊन जातं. आणि आपण जो सिटीत सण करतो ना तर त्याला थोडंसं असं लिमिटेशन येतात. नंतर ना सकाळी इतक्या लवकर आवरलं जात नाही, मुलं लवकर उठत नाही, आपण हळूहळू करतो आणि काही नाही करायचंच आहे संध्याकाळपर्यंत. यांचं कसं असतं, हे एवढं काम सकाळचं करून पुन्हा त्यांना शेतात पण कामाला जायचं असतं. लगेचच ना रशी करायला घेतली, म्हणजे कटाची आमटी करायला घेतली आणि मस्त अशी चुलीवरची आमटी करायची आहे. सुनीताने तसा मसाला वाटून ठेवलेला होता, तेल घातलं आणि हा ना तिने खोबरं आणि अद्रक कोथिंबीर असं दळून ठेवलेलं होतं मिक्सरला. मसाला तयार असल्यामुळे मला काय आमटी करायला असं काही म्हणजे जास्त काही काम नव्हतंच, पण म्हटलं आमटी किती करायची बघू, म्हटलं मसाला बघून आणि तेवढ्या आकाराची मग म्हणजे तेवढ्या पाण्याची आमटी म्हटलं करायची.
इथे ना काळा मसाला, आमचा नेहमीचा खानदेशी मसाला जो ताई आणि आमचा सगळ्यांचा सारखाच असतो, तो घातला. आणि नंतर ना ह्या मसाल्यामध्ये ना तळलेली कुरडई घातली, कारण ना ही जराशी कुरडई घातली ना आमटी खूप मस्त होते. तर आता मस्त तेल सुटस्तोवर परतवून घेतला मसाला आणि जे डाळ शिजवल्याचं पाणी होतं ना, म्हणजे कटाचं पाणी, ते घातलं आणि अगदी तरण येईस्तोवर मस्त असं मसाला होऊ दिला. आणि नंतर हे कटाचं पाणी म्हणजे डाळीचं पाणी घातलं शिजवलेलं, पुरणाच्या डाळीचं. खूप घट्ट असं पाणी होतं, मस्त शिजलेलं डाळीचं उरलेलं. तर आता पाहिजे तेवढं पाणी घालून आणि आता आमटी मस्त अशी उकळायला ठेवली. आणि त्याच्यात ना आमच्याकडे ना हे जे पुरण करतो ना आपण, तर त्याच्यात थोडीशी कणिक म्हणजे पुरणपोळ्यांची कणिक जी असते ना ती थोडीशी वाढवा अशी मळून ठेवतात. मीठ पण घातलं. आता इथे कणिक ना थोडीशी अशी पातळ करून घ्यायची आणि असे वडे तोडून टाकायचे, मस्त अशी चव येते. मला असं वाटतं आवडतात खरंच खायला सगळ्यांना, पण ना जर एखाद्या वेळेस मीठ तुमचं जास्त कमी झालं ना, हे गोळे तोडले ना तर मीठ मेंटेन होऊन जातं आणि चवीला खूप छान लागतात हे असे मस्त आमटीत उकळल्यानंतर. मस्त अशी तरीदार आमटी आपली तयार झालेली आहे. खरं ना पुरणपोळीबरोबर रशी खायची मजा जास्त भारी असते. आता आप्पा आले, मस्त आंघोळ वगैरे झाली आप्पांची, जेवायला आलेले आहेत आता. <laughs> खैरनार सरांचे वडील म्हणजे सासरे आणि त्यांचे काका यांना नैवेद्य दिला जातो. तो नैवेद्य काढला, नंतर ना सुनीताने वाढायला घेतलं आणि काही मग थोडीफार मदत मी पण केली. बसल्या बसल्या चाललं होतं.
किसान खोबरं किसान राहू देऊ का काही?
पुसा ना. मा. राहू दे ना मग काय बस.
खोबरं किसान.
हां. राहू दे, राहू दे, काही नाही होत. खोबरं आलं नाही काय. बस बस झालं. म्हणजे सगळा जण अण्णा राहील ते. अण्णाला बी दे. वाढवा ते.
बाबा येईल येतो.
करायची.
परंपरा करवा. बाबा.
सवाष्ण पित्राचा सण आहे ना, तर मग खैरनार सरांनी घास काढला. आणि आप्पांना कसं आहे, पॅरालिसिसमुळे ना आप्पांचा उजवा हात नाही हालत, म्हणजे म्हणजे काहीच काम होत नाही उजव्या हाताने आप्पांचं. मग खैरनार सरांनी इथे घास काढला आणि नंतर मी सवाष्ण बसवलं मला. मग आता तो घास म्हणजे ना हे आगारी टाकलेली बरं का, अशी चुलीमध्ये आगारी टाकली जाते. काढलेला घास आता असा चुलीमध्ये विस्तवावर टाकलेला आहे. आणि नंतर मग मी बसली सवाष्ण. संक्रांतीला नाशिकला होते. नाशिकला मी सवाष्ण पित्राचा सण केला होता. नैनिशा होती, निखिल होता, आम्ही सोबतच होतो. तसं आताही जाऊ नाशिकला, अजून वेळ आहे, पुण्याला पण जायचं आहे. आणि आता ना मी पण घास टाकला, म्हणजे मग कसं आहे, संक्रांत ही सवाष्णाची असते ना, तर तो घास टाकलाच गेला पाहिजे.
मी आता इथे चुलीत टाकते. नाशिकला मी मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं आहे, मी तवा गॅसवर ठेवला होता आणि त्याच्यावर घास टाकला होता. खूप छान असा स्वयंपाक झालेला होता. सगळ्यांनी मस्त अगदी यथेच्छ मस्त असा आस्वाद घेतला चुलीवरचा सगळा स्वयंपाक. खूप मज्जा आली. असं सगळे आम्ही एकत्र जेवायला बसलो. काय सांगता नाही येत, कदाचित पुढची संक्रांत आपली नाशिकला असणार किंवा पुण्याला असणार आहे. आता आमच्या इथे सुना आलेल्या आहेत. आम्ही तरुणपणी होतो त्यावेळेस असा एकत्र मस्त सण साजरा करायचो. त्या आठवणी सहजच लगेच ताज्या झाल्या. तर माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.